श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 20 फेब्रुवारी 2024, माघ शुक्ल एकादशी म्हणजे आज जया एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण आज मिथुन राशीच्या आर्द्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावंडांचं सौख्य देणार आहे. भावंडांमध्ये कुठल्या कारणास्तव कटुता निर्माण झाली असेल तर ती दूर करण्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा. वडिलोपार्जित संपत्तीचा वाद आज चिघळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. आज खर्चाच्या प्रमाणातही अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. परिस्थितीचा, प्रसंगाचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. आज तुम्ही सामाजिक प्रतिष्ठा जपावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. आर्थिक विवंचना सोडवण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणारी आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक गुंतवणुकीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कौटुंबिक, व्यावसायिक आणि सामाजिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला अनुकूलता दर्शवणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणारं ठरू शकतं. भविष्याशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यासाठी आज केलेली गुंतवणूक तुम्हाला उपयुक्तता दर्शवणारी आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना तुमची द्विधा मनस्थिती होण्याची आज दाट शक्यता आहे. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्ही वरिष्ठांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आज तुम्हाला दूरच्या दगदगीच्या प्रवासाचे योग संभवतात. मानसिक ताणतणाव वाढतील, त्यामुळे आज शांत आणि स्थिर मनानं निर्णय घ्यावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला उत्तम लाभ देणारं ठरू शकतं. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. महत्वाकांक्षी योजना राबवण्यासाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. महत्त्वाच्या योजना आज तुम्हाला राबवता येतील. आज तुम्हाला वाहन आणि वास्तुयोग संभवतात. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या स्पर्धेला तुम्ही उत्तम पद्धतीनं तोंड देऊ शकाल. योजनाबद्ध पद्धतीनं आज तुमचा दिवस तुम्हाला आखता येईल. भविष्याशी निगडीत योजना आखण्यासाठी, काही महत्वाकांक्षी योजना आखण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आर्द्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनपेक्षितपणे एखादा विरोधी परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नये. गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज फसवी परिस्थिती निर्माण होऊ शकते. प्रवासामध्ये आज तुमची कोणती वस्तू गहाळ होणार नाही याकडे आज लक्ष देणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये आणि विशेषतः गुंतवणूक करत असताना प्रलोभनांना बळी न पडता निर्णय घ्यावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. वाहन चालवताना आज विशेष दक्षता बाळगावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. शनीच्या साडेसातीवर मात करणारं आजचं ग्रहमान आहे. आर्द्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला सहाय्यभूत ठरणार आहे. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या सहकार्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये कुटुंबामध्ये निर्माण झालेले ताणतणाव, मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा, प्रयत्न करावेत. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला आज वरिष्ठांचं मार्गदर्शन प्राप्त होईल.